सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. तर ज्या ताई आहेत, श्रद्धा ताई म्हणून आहेत, त्या स्वामी सेवेकरी आहेत. आपल्याकडून स्वामींची मूर्ती घेतली आणि ताईंना खूप छान अनुभव आला. ताईंवरती सुद्धा माऊलींची कृपा झाली आणि ताईंनी बघा सुंदर असं गिफ्ट मला पाठवून दिलेलं आहे. श्रद्धा ताई आहेत, तर त्यांचं गिफ्ट आपण ओपन करणार आहे आणि गिफ्ट ओपनिंग झाल्यानंतर त्यांचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये तुम्हाला ऐकायला मिळेल की स्वामी अशक्य हे शक्य करतात की नाही. खूप मोठा प्रॉब्लेम, किती मोठं दुःख असू दे, पण स्वामींच्या सेवेमधून त्या दुःखाचं निवारण होतं आणि स्वामी माऊलींची कृपा होते. ह्याचा अनुभव तुम्हाला आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून स्वतः श्रद्धाताईंच्या तोंडून ऐकायला मिळेल. तर त्यांनी हे गिफ्ट पाठवलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, माझी मैत्रीण पल्लवी उमरे, तर तिचं साडीच्या माझ्या रील्समधून त्यांनी नंबर घेतला आणि त्यांना माहिती आहे की माझा ॲड्रेस फक्त त्यांच्याकडे असेल. मग त्यांना सांगितलं की शीतलताईंना मला भेट पाठवायची आहे आणि तुम्ही एखादी साडी किंवा ड्रेस पाठवा. तर बघा ताईंनी हे मला भेट पाठवलेले आहे शिवशाही नेटवर्कमधून पल्लवी उमरेकडे बुकिंग करून खूप सुंदर असा वन पीस पाठवलाय, कारण साड्या घालणं जास्त होत नाही. आणि हे ओपनिंग झाल्यानंतर ताईंचा अनुभव तुम्हाला ऐकायला मिळेल. कसं असतं माहितीये का, बरेच जण म्हणतात की फक्त देवदेव केला तर आपल्याला काही पैसा प्रॉपर्टी मिळतो का, देवाच्या मागं पळल्याने काय होतं आणि देव काय देतो, असं प्रत्येकाचंच एक वैयक्तिक मत असतं. कारण कसं असतं, सेवा कमी, गुरुवरती अविश्वास जास्त आणि सेवेमधून काहीतरी पाहिजे म्हणून सेवा करणारे सुद्धा भरपूर आहेत. पण ताईंनी बघा, स्वामींची जेव्हा माझ्याकडून मूर्ती घेतली तेव्हा मी त्यांना एकच सांगितलं होतं की ताई स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींची निस्वार्थ सेवा करा, तुम्हाला जे हवं ते तुम्हाला मिळेल. ताईंनी अक्षरशः माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत बरं का वयाने, त्यांची मुलगी जवळपास माझ्या एवढी असावी किंवा माझ्यापेक्षा लहान असावी 2-4 वर्षाने, पण माझ्यावरती विश्वास ठेवून त्यांनी स्वामींची मूर्ती घेऊन स्वामींची सेवा केली आणि आज ताईंना खूप खूप समाधान आणि घरामध्ये वातावरण सुद्धा ताईंचे खूप प्रसन्न आहे. कारण एक विश्वास असतो, एक शब्दामध्ये ताकद असते. कारण मला माहिती आहे जे जे स्वामींची सेवा निस्वार्थ करतात, स्वामी माऊलींना निस्वार्थ भावाने पुजतात भजतात, त्यांना स्वामी कधी त्यांच्या आयुष्यामध्ये काहीही कमी पडू देत नाही. ह्याचा अनुभव बऱ्याचदा तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला मिळतो. आपण वाईट काही करत नाही, आपण अध्यात्म करतोय, आपण पूजा करतोय. वाईट गोष्टीसाठी पैसा खर्च करण्यापेक्षा मनाला ज्या गोष्टीतून समाधान मिळतं, ज्या गोष्टीतून मनाला तुमच्या प्रसन्न वाटतं, ज्या गोष्टीतून तुम्हाला आनंद मिळतो, अगदी तुम्ही त्या गोष्टी करा. कोणी मी सांगते म्हणून सेवा करा, कोणी काही सांगते म्हणून कोणी काही करण्यापेक्षा आपल्या मनाला कशामधून आनंद मिळतो, आपल्या मनाला आनंद कशामुळे मिळतो हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो, ज्या गोष्टीमध्ये समाधान मिळतं, ह्या गोष्टी तुम्ही अवश्य केल्या पाहिजे. तर आता ताईंचं गिफ्ट ओपनिंग करणार आहे मी, त्याच्यानंतर तुम्हाला ताईंचा ऑडिओ क्लिप आहे त्याच्या माध्यमातून ताईंचा अनुभव सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल. आणि ताईंना स्वामींसाठी आज प्रार्थना करायची की ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामी माऊली सुख समृद्धी आणि त्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर सगळं सुख आणि आनंद देऊ दे. स्वामींची कृपा ताईंवरती राहू दे आणि ताईंना चांगलं आयुष्य, ताईंना जे हवं त्या चांगल्या इच्छा ताईंच्या पूर्ण होई स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तुम्ही सर्वांनी सुद्धा प्रार्थना करा, प्रार्थनेमध्ये खूप मोठी ताकद आणि शक्ती असते बरं का. त्यामुळे एका पवित्र आत्म्याने केलेली प्रार्थना सेवा भगवंतापर्यंत नक्की पोहोचते. ह्याचे अनुभव, याचे उदाहरण भरपूर आहेत. तर स्वामी बघा खूप छान तयार झाले. आता जी तुम्ही मूर्ती बघताय ती मलेशियाची आहे बरं का, ताईंकडे जाणार आहे, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ झालेला आहे. तर ते मूर्ती जी तुम्ही बघताय देवघरात, ती त्याला सिल्वर कोटिंग आहे आणि प्युअर मार्बल पावडरची ती मूर्ती आहे बरं का, कोरीव भरीव आहे. 5 मूर्त्या बनतात, त्याच्यामध्ये एक मूर्ती सिलेक्ट केली जाते, कारण बाकीच्या 3 मूर्त्या आहेत त्या आउट होतात, म्हणजे त्या मूर्त्या परफेक्ट बनत नाही. त्यामुळे 5 मूर्त्या बनावं लागतात, त्यातून ही एकच मूर्ती बनते बरं का. याला खूप मेहनत आहे आणि ही मूर्ती बनवायला खूप वेळ लागतो, त्यामुळे ही मूर्ती तुम्हाला कस्टमाइज करून घ्यावी लागते. हे मलेशियांची ताईंची आहे, तर त्यांनी ती कस्टमाइज करून घेतलेली आहे आमच्याकडून बनवून, त्याला 15 दिवसचा वेळ लागतो. त्याचबरोबर बघा कामधेनू, हत्ती वगैरे, विष्णू भगवान, भगवान व्यंकटेश्वर हे सगळे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आज बघायला मिळतील. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला ताईंचं गिफ्ट आपण ओपन करूया स्वामींच्या समोर. गिफ्ट हे परवाच ओपन केलं होतं, तरी शिवशाही नेटवर्कमधून मला गिफ्ट रिसीव्ह झालेलं आहे. परवाच व्हिडिओच्या माध्यमातून मी ही बॅगमधून तुम्हाला ओपन केलेलं आहे. त्याचबरोबर बघा आता ही शिवशाही नेटवर्कची बॅग आहे, तर ह्याच्यामधून तिने मला गिफ्ट पाठवलेलं आहे ताईंनी. तर आपण बघूया गिफ्ट काय आहे. तर श्रद्धा ताईंना खूप प्रेमाने त्यांनी हे गिफ्ट पाठवले बरं का. हा वन पीस आहे, त्यासोबत बघा एक साडी सुद्धा मला काल रिसीव्ह झालेली आहे. ती सुद्धा कसं असतं माहितीये का, सेवेमधून काही हवं किंवा द्या असं काहीच नसतं, किंवा कोणी गिफ्ट नको म्हटलं तरी देतं, कारण त्याच्या पाठीमागे त्यांच्या एक सकारात्मक भावना असतात. त्या म्हटलं की ताई मी तुम्हाला बहीण समजते माझी आणि तुम्ही ते गिफ्ट स्वीकार करा. कारण कसं असतं माहितीये का, त्यांना खूप पैसा खर्च केलेला असतो, खूप खूप कुठे कुठे ते बघतात, म्हणजे जसं की पत्रिका दाखवणे, ब्राह्मण हे ते ज्योतिषी, भरपूर गोष्टीमध्ये पैसा वेस्ट गेलेला असतो. त्यामुळे विश्वास बसणं खूप अवघड असतं की खरंच अध्यात्मातून चांगलं होतं का. पण त्यांना खूप चांगला स्वामी सेवेचा अनुभव आहे, म्हणून ताईने हे गिफ्ट पाठवलेलं आहे. आणि ताईंच्या गिफ्ट सोबत तुम्हाला त्यांचा अनुभव सुद्धा ऐकायला मिळेल. तर आता आपण ताईंचं गिफ्ट ओपन करूया. स्वामी ताईंवरती तुमची कृपा सदैव राहू दे.
तो कुठं आहे?
तर बघा हळदी कुंकू वगैरे लावून आपण पूजा केलेली आहे ताईंनी पाठवलेल्या ड्रेसची, कारण ताईंनी सेवेतून खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे. त्यासोबत आपण बघूया की ताईंनी गिफ्ट काय दिलेलं आहे.
शिवशाही नेटवर्क तुम्हाला माहिती आहे की शिवशाही नेटवर्क पल्लवी उमरे त्या शिवशाहीच्या साड्या देतात. जवळपास त्यांच्याकडे 1 लाख ते 50 हजारापर्यंत साड्या असतात. त्यांच्याकडे साडीची बिशीसुद्धा योजना आहे बरं का. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देईल त्यांच्याकडे हा वन पीस आणि तुम्ही बिशीसुद्धा लावू शकता. त्याचबरोबर बघा असा हा वन पीस आहे सुंदरसा, तुम्हाला माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये घातलेला दिसेल. तर बघा हे श्रद्धाताईंनी खूप सुंदर असा मला वन पीस पाठवलेला आहे. ह्याचा जो कलर आहे तो पिस्ता कलर आहे. खूप सुंदर असा हा पिस्ता कलरचा वन पीस आहे. हा घातल्यानंतर तुम्हाला रील्स वगैरे दिसेलच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर खूप सुंदर असा ताईंनी बघा वन पीस दिलेला आहे आणि मला सुद्धा खूप आवडलेला आहे बरं का. आणि खूप छान आणि सुंदर क्वालिटीचा हा वन पीस आहे. तर ह्या तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर ह्या वन पीसची जी प्राइस आहे ती 1800 रुपये आहे. पल्लवी उमरेकडे हा सुद्धा तुम्हाला मिळेलच. त्यामुळे तुम्हाला जर साड्या पैठणी किंवा असा वन पीस हवा असेल तर तुम्ही त्यांच्याकडे घेऊ शकता. 3/4 भाई आहे बरं का, ह्याला फिटिंग वगैरे करून तुम्ही घालू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे वन पीस तिच्याकडे आहे. त्यामुळे बघा तिच्याकडून तिला सांगितलं की तुम्ही शीतलताईंना मला भेट द्यायची आहे आणि तुम्ही साडी किंवा तुमच्याकडे वन पीस मी घेते, तुम्ही ॲड्रेसवरती त्या पाठवून द्या. त्यामुळे ताईंनी पाठवलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा वन पीस आहे. त्याचबरोबर बघा ताईंचा अनुभव सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायला मिळेल. कारण कसं असतं माहितीये का, आपण कोणाला तरी काहीतरी देणं किंवा कोणासाठी तरी काहीतरी करणं ही खूप मोठी गोष्ट असते. कारण हे कलियुग आहे. ह्या कलियुगामध्ये बघा चांगल्या गोष्टीची अपेक्षा फार कमी लोकांकडे आपण करतो. कारण कसं असतं, सगळेजण आपलं चांगलं चित्तात असं नसतं. कारण आपल्या आजूबाजूचीच लोकं असतात की त्यांना आपलं चांगलं झालेलं कधी कधी बघवत नाही. काही गोष्टी भरपूर असतात आणि आपलेच आपल्याला कधी सपोर्ट करत नाही, साथ देत नाही, असे सुद्धा भरपूरसे उदाहरणं आहेत. तर आता ताईंचा अनुभव तुम्हाला मी थोडक्यात ऐकवणार आहे. त्याचबरोबर बघा एकदा तुम्ही माता लक्ष्मीची जी मूर्ती तुम्ही बघताय त्या मूर्त्या ज्या आहेत, तर बघा माता लक्ष्मीची जी मूर्ती बघताय खूप सुंदर आहे. सिल्वर कोटिंग आहे बरं का, प्युअर सिल्वरचं कोटिंग आहे ह्याला आणि खूप सुंदर रेखीव कोरीव अशी माता लक्ष्मींची ही मूर्ती आहे. बऱ्याचशाच ताई आपल्याकडून ही माता लक्ष्मीची मूर्ती ऑर्डर करत आहेत. त्याचबरोबर बघा खूप सुंदर अशी मूर्ती आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी कस्टमाइज करून मिळेल. जवळपास त्याला एक 15 दिवस जातात ही मूर्ती बनायला आणि 5 मूर्त्यापैकी एक मूर्ती सिलेक्ट होते, कारण 5 मूर्त्या बनवाव्या लागतात. ह्याचं काम बघा किती कोरीव आहे आणि किती आकर्षित आहे आणि कलर कॉम्बिनेशन मला खूप आवडलाय बरं का साडीचा. त्यामुळे तुम्हाला जर कस्टमाइज करून वेगळा कलर, एक 4 कलर आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तो मिळेल. पण खूप सुंदर रेखीव कोरीव अशी मूर्ती आहे. जेव्हा तुम्हाला बुक करायची असेल तेव्हा तुम्हाला आम्ही कलरचा कॅटलॉग पाठवू. ह्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे, लाल कलर आहे, त्याचबरोबर हा पिस्ता कलर आहे, त्याचबरोबर पर्पल कलर आहे, भरपूर कलरमध्ये आहेत.
तसेच बघा हे सुद्धा भगवान व्यंकटेश्वर बालाजी जे बँगलोरला ताईंकडे जाणार आहेत, त्या ताईंचं नाव आहे दीपाली घारे ताई, त्यांच्याकडे भगवान व्यंकटेश्वर बालाजी जाणार आहेत. त्यासोबत त्यांनी विष्णूंची पण मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. खूप सुंदर अशी बघा सिल्वर प्लेटिंग आहे बरं का, ह्याला काही होत नाही, चांगल्या क्वालिटीच्या मूर्ती आहेत, सिल्वर प्लेटिंग आणि मार्बल पावडरमध्ये बनल्यात. त्याचबरोबर बघा गजांत लक्ष्मी सिल्वर गोल्डन कोटिंगचे आपल्याकडे मिळतात. तर असे हे आजचे तुम्हाला पूजा साहित्य मी भरपूरदा दाखवते, पण आज व्हिडिओमध्ये ठेवलेले आहे कारण बऱ्याचदा तुम्हाला ही मूर्ती आवडते, पण प्राईसचं भरपूर लोकांना इश्यू, कारण खरं आहे. पण कसं आहे माहिती आहे का, ही व्यवसाय उद्योगासाठी बरेच जण घेतात, जे डॉक्टर आहेत, वकील आहेत किंवा तुमचा कोणता व्यवसाय असो, व्यवसाय उद्योगामध्ये उभी राहिलेली लक्ष्मी शुभ मानली जाते, कारण कस्टमर या घ्या आणि जा असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे व्यवसाय उद्योगामध्ये उभी लक्ष्मी चालते बरं का. आणि घरामध्ये सुद्धा बऱ्याचदा म्हणतात उभी लक्ष्मी नसावी, पण देव कसा असावा हे आपण ठरवण्यापेक्षा आपण भक्ती करू असं मला वाटतं, कारण कधी कोणाचं वाईट होत नाही. तुम्ही बघितलं मॅडम उभा राहणार लक्ष्मी मातेचा फोटो मी कोल्हापूरवरून नेहमी आणते, पण मला असे काही वाईट अनुभव किंवा त्याचे वाईट रिझल्ट कधी आले नाही बरं का, कारण मी जास्तीत जास्त माझ्या श्रद्धेला आणि माझ्या सेवेला महत्त्व देते आणि माझ्या गुरुवरती असलेल्या विश्वासाला. त्यामुळे आपला जर विश्वास असेल तर आपल्यासोबत काही वाईट घडत नाही, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. तर हे गिफ्ट बघितलं तुम्ही, ताईंनी दिलेला ड्रेस खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा आहे, ज्यांना हवा त्यांनी घ्या. कॅनडाचं कुरिअर पॅकिंग केले, ते कुरिअर सुद्धा कॅनडाला जाणार आहे. तर चला तुम्हाला आता अनुभव मी थोड्याच वेळात ताईंचा ऐकवतो. तर हे बघा श्रीकृष्णांचे हात आहेत, श्रीकृष्ण हँड असं याला म्हणतात. गाडीमध्ये तुमच्या देवाऱ्यात सुद्धा तुम्ही ठेवू शकता. बासरी आहे खूप सुंदर अशी, बघू शकता, खूप छान क्वालिटीचा आहे आणि मोरपीस सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा हे गजांत लक्ष्मी, हे माझ्या गजांत लक्ष्मी जवळपास 3.5 वर्ष झाले माझ्या देवघरातल्या. तुम्हाला असे हवे होते तर हे गजांत लक्ष्मी बघा, ह्याला पण गोल्डन कोट म्हणजे नाही का, ह्याला सिल्वर गोल्डन कोटिंग असते, त्याच्यामध्ये गोल्डन कोटिंग आहे आणि मार्बलचे गजांत लक्ष्मी आहेत. त्याच्यामध्ये बघा ही सुंदर अशी कामधेनू गाय सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि हे हत्ती म्हणजे ह्याच्यामध्ये दोन साईजचे गजांत लक्ष्मी आहेत बरं का. तर ही गाय जी आहे ती कामधेनू आहे आणि इथून बघू शकता हे सुंदर असे दोन साईज आहे त्याच्यामध्ये. हा छोटा साईज आहे जो तुम्ही आता बघताय, हा छोट्यामध्ये आहे साईज बघा, दोन्हीकडे मी ठेवलेले आहेत. ऑर्डरचे आहेत त्यांना सुद्धा ताईंनी सांगितले की ताई तुमच्या व्हिडिओमध्ये पूजेमध्ये ठेवा. आणि हे सगळ्यात मोठे, जसं माझ्या देवघरातले गजांत लक्ष्मी बघताय तुम्ही, हे त्या टाईपमध्ये हे आहेत. फक्त माझा थोडासा कलर फेंट झालेला आहे कारण 3.5 वर्ष झाले त्यांना, पण आहे तसे आहेत बरं का, रेखीव कोरीव आणि सुबक सुंदर. तर हे माझ्या देवघरामध्ये जशी गजांत लक्ष्मी आहेत ती गजांत लक्ष्मीची जोडी ही आहे, तुम्ही जी बघताय ती. तुम्हाला हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्यासोबत बघा हा स्वस्तिक दिवा आहे आपल्याकडे उपलब्ध आहे. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवे सुद्धा आपल्याकडे मिळतात, 1 तास 10 मिनिटं बरोबर चालतात. तर असंही आपल्याकडे पूजा साहित्य मिळतं, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर बघा भगवान बालाजी म्हणजे व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती, त्यासोबत बघा भगवान विष्णूंची सुंदर अशी बघा कमळा आसनावरती विराजमान असणारी मूर्ती आहे सिल्वर कोटिंगची. आणि हे गजांत लक्ष्मी जे आहे ते सिल्वर गोल्डन कोटिंग आहे, ते सुद्धा तुम्हाला घरपोच मिळतील. तर चला आता तुम्हाला दाखवणार आहे, ताईंचा अनुभव ऐकायला मिळेल.
मुळे नाही म्हटलं तरी खूप चांगल्या गोष्टी घडत आहेत आयुष्यामध्ये आणि खरं म्हणजे तुम्हाला धन्यवाद आहेत ते. धन्यवाद म्हणून आहेत त्या सगळ्या गोष्टी.
पण ताई, मला पैठणीची गरज नव्हती हो, कशाला तुम्ही बुक करायची?
त्यांना. नाही नाही नाही, एक म्हणजे बहीण म्हणून तुम्ही माझ्या लहान आहे.
नाही हो, कसं असतं माहितीये का, स्वामींनी खूप खूप भरभरून दिलंय बघा. माझ्यामुळे तुमचं चांगलं नाही झालं, शेवटी तुमची सेवा आहे.
नाही, पण आज कसं झालं ना, ही जी काही सुरुवात झाली माझी सेवा करण्याची, म्हणजे मी स्वतःहून जे काही सुरू केलं आहे किंवा माझ्या घरामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचं जे पॉझिटिव्ह वातावरण आलं आज त्याचमुळे आलं ना. आज तुमचं सगळ्या गोष्टी ऐकते मी, म्हणूनच मला तो एक म्हणजे कसा मार्ग मिळाला ना ह्या सगळ्या गोष्टींचा.
नाही हो ताई, पण हे कसं तुम्ही असं नाही का, मला गिफ्ट नको तुमच्याकडून काही. तुम्ही बोलताय, तुम्ही माझ्या माझ्या माध्यमातून सेवा करताय.
तुमचा ऍड्रेस मला माहिती नव्हता. मला ऍड्रेस माहित नव्हता. मला हे माहिती होतं की तुम्ही पल्लवी ताई आणि तुमचं खूप चांगली मैत्री आहे, कारण मी व्हिडिओवर पण बरेचदा ऐकलेलं आहे त्यांच्या पण तुमच्या पण, म्हणून मग मी त्यांनाच सांगितलं, फोन केला, त्यांनी फोन म्हणजे उचलला.
हा.
त्या पण बोलतात कधी कधी माझ्याशी.
हम्म, हम्म.
तर मी त्यांना सांगितलं की माझ्याकडनं त्यांना द्यायचे आहे, पण मला ऍड्रेस माहित नाही म्हटलं, तुमच्या आणि त्यांची मैत्री चांगली आहे तर तुम्ही माझ्याकडनं पाठवा. मी पेमेंट करून दिलं त्यांना, तर ते उद्या परवा करतील दिसतंय बहुतेक.
नाही नाही, असं काही तुम्ही द्यायच्या अगोदर मला विचारत जा, कारण कसं होतं मला नाही नाही.
नाही नाही नाही, माझं एक मला बहीण नाहीये, मला कोणतीच बहीण नाहीये, म्हणजे इव्हन चुलत मावस मामे कोणतीच बहीण नाही, मी एकटीच आहे दोन्ही आजी मिळून. मला एक लहान बहीण समजून माझ्याकडनं घ्या तुम्ही ते. म्हणून तुम्हाला न सांगताच पाठवलं, पण म्हटलं ते आलं तर तुम्ही म्हणाल की हे कुठून आलं काय आलं, त्या ताईंचा ऍड्रेस राहील म्हणा त्याच्यावर. ऍड्रेस माहित नसल्यामुळे मला मी त्यांना म्हटलं की तुम्हीच पाठवून द्या.
मी तरी तुम्हाला माहितीये का ताई, एवढ्या हेवी साड्या मला पैठणी वगैरे नाही साड्या घालणं होत, कारण माझं शेड्यूल हे खूप बिझी आहे.
हम्म, हम्म,
मला नाही का असं जास्त नाही का हे आवडत नाही, एकदम साधं सिम्पल.
हम्म, हम्म.
तुम्ही बघितले असतील आपले व्हिडिओ.
मी त्यांना म्हंटली त्यांना की त्यांना जसं आवडेल त्यांचं तसं तुमच्या पसंतीनेच म्हटलं पाठवा, तुमच्या त्या म्हणजे चांगल्या ओळखीच्या मैत्रीण आहे तर तुमच्या पसंतीनेच पाठवा.
नाही, तुम्ही मला विचारायचं ना ताई एकदा. अहो तुम्ही, तुम्हाला माहितीये का, आपलं नातं आहे किंवा आपण एकमेकाशी बोलतो, निमित्त मात्र मी आहे.
<laughs>
तुम्हाला स्वामी सेवेत चांगलं वाटतंय.
नाही तर हो
कसं असतं, एक स्वामींनी निवड केली असते कोणाच्या तरी माध्यमातून कुठेतरी पोहोचण्याचं, त्यामुळे ह्याचं क्रेडिट मला जात नाही, ह्याचं क्रेडिट तुमच्या सेवेला आणि स्वामी तुमच्याकडे सेवा करून घेतात, हे महत्वाचं आहे.
हो. पण ती सुरुवात मला असं वाटतं की ती सुरुवात तुमच्यामुळे झाली आहे आज. तसंही मी कुठली ना कुठली सेवा करत, आता आमच्या इथून गजानन महाराज जवळच आहेत, त्यामुळे आमचं तिथे जाणे येणे, मी त्यांचंही पारायण करते. पण आज स्वामींच्या सेवेत जी काही सुरुवात झाली ती तुमच्यामुळे झाली आणि त्यामुळे तुम्हाला ते खरे धन्यवाद आहे.
आता छान आहे ना सगळं?
<laughs> हो हो, व्यवस्थित आहे. फक्त एकदाच मी असं म्हणजे किंवा तुमचं खूप जास्त हे आहे तर मी असं तुमच्या सगळ्या प्रत्येक गोष्टी व्यवस्थित म्हणजे असं म्हणेल की मी सिद्ध आहे, तुमच्यावर स्वामींची कृपा आहे, म्हणून एकदा फक्त माझ्यासाठी म्हणून तुम्ही फक्त प्रार्थना करा तुमच्या तोंडून अगदी की माझ्या मुलीचं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, तिने ऐकलं पाहिजे.
होईल होईल, तुम्ही सेवा करताय, ऐकतात ऐकतात. कसं होतं माहितीये का, एक कसं असतं, कोणी वाईट नसतं, तुम्हाला सांगते त्या ह्या जगामध्ये प्रत्येकाचे कर्मभोग असतात, त्याप्रमाणे देव फळ देतो.
हो. हं, हं. हा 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 हा. हो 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 हो.
पण तुम्ही स्वामींची सेवेत आहात, तुम्हाला एवढं छान वाटतंय, तर तुम्ही स्वामींची सेवा करता, स्वामींवर विश्वास ठेवा.
हो हो. हो हो. हो हो. हो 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 आहेच.
मी तर प्रत्येक वेळी प्रत्येकासाठी प्रार्थना करते, पण कसं असतं, आपली कधी कधी परीक्षा बघण्यासाठी पण भरपूर संकट येतात, कारण आपले गुरु परीक्षा बघतात ना.
हो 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 हो. हो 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 अगदी बरोबर. हा हा.
आणि स्वामी सेवेत आल्यावरती खूप परीक्षा होतात, त्यामुळे तुम्ही ती परीक्षा पास होणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
आणि स्वामींसारखा गुरु असेल.
हो हो. तुम तुम्हाला सांगते ताई, म्हणजे पहिले सुरुवातीला मधल्या काही पिरियडमध्ये तर तिने आमच्याशी बोलणंच बंद करून टाकलं होतं. पण जसं मी हे सेवा सुरू केली ह्या सगळ्या गोष्टींना आणि तुमच्याशी बोलणं झालं, तुम्ही म्हटले की तुमच्या घरी स्वामी आले आहे आणि तुम्ही विश्वास ठेवून काम करा, तर तिचं आता इतकं वागणं बदललं आहे, अगदी छान व्यवस्थित बोलते, चौकशी करते.
मग तुम्हाला मी सांगितलं होतं ना विश्वासानं, स्वामी आले सगळं ठीक होईल ताई.
हो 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 हो. मधले बरेच दिवस गेले, पण म्हणजे आता खूप बदल झालेला आहे तिच्यामध्ये. व्यवस्थित तिच्या बाबांशी माझ्याशी बोलणं, चौकशी करणे, सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित झाल्या. आम्ही यावेळेस गेलो, 3-4 दिवस राहिलो तिथे, तर अगदी छान बोलली, व्यवस्थित राहिली. पुष्कळ म्हणजे अगदी 50% बदल झाला.
फरक खूप जाणवतो मग तुम्हाला. तर बघा, ताईंचा असा एक थोडक्यात मी तुम्हाला अनुभव सांगितलेला आहे की प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी दुःख संकट असतो, म्हणून आपण देवाच्या चरणाशी असतो. तर ताईंच्या मुलीचं कल्याण व्हावं, ताईंच्या मुलीला स्वामींची कृपा व्हावी, स्वामी तिला चांगली सद्बुद्धी द्या आणि तिच्यासाठी खूप छान असा जोडीदार सुद्धा स्वामी तुम्ही बघा. जसं श्रद्धाताईंना हवं अगदी तसाच त्यांना छानसा मुलीला नवरा मिळू दे किंवा त्यांना छान असे जावई मिळू देत, हीच एक त्यांची चांगली इच्छा आहे स्वामी, आणि तुम्ही ती पूर्ण करा. कारण कसं असतं स्वामी, प्रत्येकजण काही ना काहीतरी तुमच्याकडे आशेने बघतो, काही ना काहीतरी दुःख असतं आणि प्रत्येक वेळी म्हणता तुम्ही की कर्म प्रारब्ध भोग, प्रत्येक वेळी कर्म प्रारब्ध भोग तर आपला आपल्यालाच भोगावा लागतो, ह्याच्यामध्ये काही शंका नाहीये. पण तुमच्या सेवेमधून त्यांचं कल्याण करा, त्यांच्याकडून तुम्ही जास्तीत जास्त सेवा करून घ्या. काही चुकलं असेल तरी तुम्ही सांगा स्वामी, कारण तुमच्यासारखा गुरु ह्या जगामध्ये नाही मिळू शकत आम्हाला, कारण तुम्ही आमचे आई आहात, तुम्ही आमचे वडील आहात, तुम्ही आमचं सगळं काय आहात. त्यामुळे तुमच्याकडून खूप भक्तांच्या खूप अपेक्षा असतात की माझे गुरु माझ्या आयुष्यातलं दुःख तारतील, माझे गुरु माझ्या आयुष्यामधले संकट तारतील आणि माझे गुरु मला कधी हरू देणार नाही, खचू देणार नाही, असा एक आमचा विश्वास आहे सर्वांचा. ठीक आहे स्वामी, आपण माणसं आहोत, आम्ही सगळेजण चुकतो, पण तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. आणि श्रद्धाताई आहेत त्यांना तुमचा कृपा आशीर्वाद मिळू दे, त्यांच्यावरती तुमची कृपा ही सदैव राहू दे, हीच तुमच्या चरणी मी माऊली प्रार्थना करते. तर असं श्रद्धाताईंना बघा स्वामी सेवेतून खूप छान त्यांना बघा एकच गोष्ट मी बोलले होते, तुमच्या घरी ताई स्वामी आलेत ना सगळं ठीक करतील, आणि त्या शब्दावरती ताईंनी तर ताईंना बघा स्वामी सेवेतून खूप छान असा अनुभव आलेला आहे. कारण कसं असतं, शेवटी तुमचा विश्वास आणि तुमची श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. त्यांनी मूर्ती घेतली माऊलींची, खूप छान अशी त्यांनी मनोभावे सेवा केली बरं का, निस्वार्थ. आणि आज ताईंना त्या सेवेचं फळ स्वामी सेवेतून खूप छान भेटलं. कारण कसं असतं माहिती आहे का, अशक्य शक्य करतील स्वामी, पण तुमची परीक्षा होते, तुमचं सेवेमधलं सातत्यसुद्धा बघितलं जातं. तसंच ताईंनी खूप छान अशी सेवा केली आणि ताईंना त्या सेवेचं आज फळ मिळते. आज त्यांचा परिवार खूप सुखी आहे, खूप खुश आहे आणि स्वामी कृपेने त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही कशाची कमी पडू नये, त्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करो, हीच मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. तर असा हा श्रद्धाताईंचा खूप छान असा गोड असा स्वामी सेवेतला अनुभव होता. अशक्य शक्य करतील स्वामी, अगदी तसं झालं. तर तुम्ही सुद्धा बघा स्वामींची सेवेकरी असाल तर खचू नका, डगमगू नका. अगदी शेवटच्या क्षणात सुद्धा स्वामी समर्थ माऊलींचा चमत्कार किंवा त्यांची कृपा आपल्यावरती होते बरं का, हे सुद्धा खरं आहे. तर असंही ताई तुमचं गोड गिफ्ट मी स्वीकारलेलं आहे. आता हे गोड गिफ्ट घालून एक दिवशी व्हिडिओ बनवेल, तेव्हा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. खूप सुंदर असं तुम्ही गिफ्ट दिलेलं आहे. अजून एका ताईंचं गिफ्ट आहे, ते सुद्धा ओपनिंगचा व्हिडिओ मी बनवणार आहे लवकरच, ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर आजचा हा ताईंचा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.